घर, संसार आणि कुटुंबाची जबाबदारी समर्थपणे सांभाळत स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे स्वप्न पाहणाऱ्या ग्रामीण भागातील असंख्य महिलांसाठी प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळानं सुरू केलेला गोदाकाठ महोत्सव बचत गटाच्या महिलांसाठी आत्मविश्वासाचा आणि स्वाभिमानाचा दीपस्तंभ ठरला असल्याचे प्रतिपादन आमदार ashutosh kale यांनी केलंय. प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळ कोपरगाव यांच्या वतीने महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव येथे आयोजित गोदाकाठ महोत्सव दोन हजार सव्वीसचं उद्घाटन अतिशय शानदार व मोठ्या जल्लोषात माजी आमदार अशोकराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गौतम बँकेच्या माजी संचालिका व प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांच्या हस्ते व आमदार ashutosh kale व जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी आमदार ashutosh kale बोलत होते. यावेळी बोलताना आमदार ashutosh kale म्हणाले की फूड फेस्टिवलच्या माध्यमातून सुरू झालेल्या गोदाकाठ महोत्सवाने मागील अकरा वर्षांपासून सातत्यानं बचत गटाच्या महिलांना उभारी देण्याचं काम केलं असून गोदाकाठ महोत्सव हा केवळ एक उत्सव न राहता बचत गटाच्या महिलांच्या आयुष्यातील परिवर्तनाचा सारथी बनला आहे. पवित्र गोदावरी नदीच्या काठावर भरविण्यात येणाऱ्या या गोदाकाठ महोत्सवातून महिलांनी आपल्या कौशल्यातून, मेहनतीनं आणि जिद्दीनं तयार केलेल्या घरगुती उत्पादनांना विक्रीसाठी हक्काची बाजारपेठ उपलब्ध झाली आहे. घरातील चार भिंतीत अडकून न राहता महिलांनी आपल्या हातातील कौशल्याला व्यवसायाचं रूप दिलं. लोणची, पापड, मसाले, खाद्यपदार्थ, हस्तकला, शेतीपूरक उत्पादने यांसारख्या वस्तूंच्या विक्रीतून महिलांनी केवळ आर्थिक उत्पन्न मिळवले नाही, तर स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. ही गोदाकाठ महोत्सवाच्या यशाची पावती आहे. बचत गटाच्या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांच्या स्वप्नांना बळ देण्याचं आणि दिशा देण्याचं कार्य प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ पुष्पाताई काळे यांनी मातृत्वाच्या भावनेतून केलंय. तर जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांनी महिलांच्या क्षमता ओळखून त्यांच्या क्षमतेला वाव मिळवून देताना त्यांना आर्थिक व्यवहार, संघटन आणि स्वावलंबनाची वाट दाखवली. त्यामुळे बचत गटाच्या महिलांना स्वतःच्या पंखांची आणि सामर्थ्याची जाणीव झाली. अशा समाज परिवर्तनाच्या काळात काळे परिवार नेहमीच अग्रभागी राहिला असून अशा सामाजिक कामाला माझे सदैव सर्वतोपरी सहकार्य राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. यावेळी यावेळी सौ पुष्पाताई काळे म्हणाल्या की गोदाकाठ महोत्सव हा बचत गटाच्या महिलांसाठी केवळ उत्पादन विक्रीचा मंच नसून तो त्यांच्या आयुष्यातील परिवर्तनाचा टप्पा ठरला आहे. घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये अडकून पडलेल्या महिलांना या महोत्सवानं स्वतःची ओळख निर्माण करण्याची संधी दिली. अनेक महिलांसाठी हा पहिलाच अनुभव होता, जिथे त्यांच्या मेहनतीला किंमत मिळाली आणि त्यांच्या कौशल्याला समाज मान्यता प्राप्त झाली. या महोत्सवामुळे महिलांमध्ये आर्थिक स्वावलंबनाची जाणीव निर्माण झाली. स्वतःच्या कष्टातून मिळवलेल्या उत्पन्नामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढला, निर्णय क्षमतेला बळ मिळाले आणि कुटुंबातील स्थान आणि सन्मानाचे अधिक झाले. या बदलाचा परिणाम केवळ त्या महिलांपुरता मर्यादित न राहता त्यांच्या कुटुंबांवर व संपूर्ण समाजावरही सकारात्मकरित्या झाला. गोदाकाठ महोत्सवानं महिलांच्या संघर्षाला दिशा देऊन त्यांच्या स्वप्नांना नवी वाट दाखवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं त्यांनी सांगितलं.
यावेळी राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, उद्योजक कैलास ठोळे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमचंद बागरेचा, नायब तहसीलदार सौ प्रफुल्लिता सातपुते, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, गटविकास अधिकारी संदीप दळवी, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रवीण शिंदे, सर्व संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले, युवक शहर अध्यक्ष नवाज कुरेशी, इतर पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, विविध क्षेत्रातील मान्यवर, बचत गटांच्या महिला, शालेय विद्यार्थी, प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या सदस्या व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
मंडळाच्या वतीने आयोजित गोदाकाठ महोत्सव दोन हजार सव्वीस या निमित्ताने उपस्थित माझ्या आई सौ पुष्पाताई काळे, त्यांची पत्नी सदस्य, कोपरगाव नगरपरिषदेचे क्षमता संस्कार आणि महाराष्ट्र राज्य आदर्श बाबाजी कोल्हे, महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव जागेचे मालक धनंजय वाघेकर, कारखान्याचे चेअरमॅन शिंदे, उपस्थित प्रियदर्शनी इंदिरा मंडळाच्या सर्व सदस्य आणि उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व माता भगिनी, या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वप्रथम आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा आणि या संक्रांत सणाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज मोठ्या धमाका आणि मिरवणुकीच्या माध्यमातून आपण आज गोदाकाठ महोत्सवाचे उद्घाटन या ठिकाणी केले. आणि आज पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी गर्दीसाठी सुरुवात झालेली आहे. खूप चांगलं लक्षण आता कोपरगाव समाजाच्या निमित्ताने आहे. गोदाकाठ महोत्सवाचे वाट सर्वजण बघत असतात, त्यांची प्रचिती आज या निमित्ताने आलेली आहे. यावर्षी तीनशे स्टॉल तीनशे स्टॉल जे मिळेल तिथे स्टॉल मार्किंग तीनशे स्टॉल या ठिकाणी घ्यायचे आणि विक्री करायचे, सर्व तीनशे स्टॉल झाले. भरपूर व्हरायटी आपल्या सर्वांना या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आपल्या सर्वांना विनंती, आपण सर्वांनी आपल्या कुटुंबासह या ठिकाणी भेट द्यावी, खरेदी करावी. आपले फूडचे स्टॉल्स आहेत तिथे सगळे पदार्थ टेस्ट करावे अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. आपल्या सर्वजण आला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज आपण जे काही शिलाई प्रशिक्षण ए स्टार फाउंडेशनच्या माध्यमातून आस्करे साहेब आणि मॅडम हे करत आहे, महिलांसाठी मोफत शिलाई प्रशिक्षण आपण उपलब्ध करून दिलेले आणि शिलाई मशीनचं वाटप देखील आपण करणार आहे. हे शिलाई प्रशिक्षण ज्यावेळेस आपण होतो तर महिलांना वन टाईम किती चार हजार रुपये मानधन त्या ठिकाणी मिळणार आहे आणि पंधरा हजारचं किट शासनाकडून त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. परंतु आज जे काही प्रशिक्षण आपण घेतलेलं थोड्या प्राथमिक स्वरूपामध्ये म्हणा किंवा काय म्हणतात लॉटरी बेसिसवर आपण हे शिलाई प्रशिक्षण शिलाई मशीन आपल्या आज वाटप करणार आहे. ज्या महिलांना या ठिकाणी मिळणार आहे त्यांचे मनापासून अभिनंदन. आपलं जे काही शिलाई करणाऱ्या काही गोष्टी असतील त्याला बाजारपेठ देखील त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहे. म्हणून आपण सर्वांच्या प्रपंचाला हातभार लावण्याचा प्रयत्न या माध्यमातून या ठिकाणी होतो. आपण सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा अशी विनंती करतो. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आणि गेल्या काही महिन्यांपासून त्या सर्व महिलांसाठी आपण जी सुविधा चालू केली की फ्रीमध्ये त्यांना शिकवण्याचं आणि अशाच पद्धतीने महिला सक्षमीकरण आपण वर्षानुवर्ष करत आहोत. आणि आज या गोदाकाठ महोत्सवाच्या पहिल्या दिवशी खरं तर या महिलांचा मान, या महिलांचा सन्मान आपल्याला करायचा आहे, कारण की ह्याच महिला आपल्या कोपरगावच्या आहेत आणि ह्याच सक्षम होणार आहे आणि या घरी आता घरच्या घरी बसून त्या त्यांचे ऑर्डर्स घेऊ शकतात, कुणालाही शिवून देऊ शकतात. त्याचबरोबर आज आपण ज्यावेळेस आलो तर आपण पाहिलं की विविध प्रकारचे स्टॉल आपल्या इथं लागलेले आहेत, खूप लांबून लांबून स्टॉल आलेले आहेत. तर त्यासाठी खरोखर मी सगळ्यांचेच मनापासून खूप खूप आभारी आहे. आता आपण एक रॅली काढली होती, त्या रॅलीमध्ये बैलगाड्यांमध्ये यावेळेस आपण जिल्हा परिषदच्या मुलांना मान दिला, कारण की ग्रामीण भागातल्या मुलांना देखील एक प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे, त्यांनाही कळायला पाहिजे की लहानपणापासून शिकलं की महिला किती सक्षम आहेत, तर आपोआप त्यांच्या मनामध्ये रिस्पेक्ट महिलांसाठी आणि पुढची पिढी कशी घडेल यासाठी आपण प्रयत्न करतो. तर म्हणून झेडपीच्या मुलांना समाविष्ट करून घेणं हे या गोदाकाठ उत्सवाचं रॅलीचं सहभाग आपण त्यांचा मोठ्या प्रमाणात झाला. आणि आज इथे बाहेर आपण एक छोटंसं दरवर्षीप्रमाणे आपण एक सेल्फी स्पॉट करतो, तर यावेळेस आपण कोपरगाव तालुक्यातले तीर्थ जे स्थान आहे त्या स्थानांचं आपण एक प्रदर्शन केलेलं आहे. कारण खूप लोक आपण फिरायला जातो, बाहेर जातो, तर माझी इच्छा आहे की आपण आपल्या लोकांना, नातेवाईकांना जेव्हा कोपरगावमध्ये घेऊन येतो तर कोपरगावचं वैभव काय आहे, कोपरगावचे तीर्थस्थान आहे, या तीर्थस्थानांना आपण त्यांना घेऊन जावं. आपणही तिथे गेलो की आपल्यालाही आपल्या गावाबद्दल, आपल्या तालुक्याबद्दल आपलं प्रेम आहे ते नक्की अजून वाढेल. व अशा पद्धतीने आपण या गोदाकाठ उत्सव यावेळेस सगळ्या प्रकारे एकत्र आणला आहे. आणि पुढील तिन्ही चारी दिवस आपण सर्व महिला भगिनी, पुरुष मंडळी आज जरी एकटे आले असतील तर उद्या उद्या परवा आपण सर्व कुटुंबासोबत यावं एवढी मी तुमच्याकडे इच्छा व्यक्त करते. व आपण सर्वजण आलात. त्याचबरोबर आज इथे शारदा संगीत विद्यालयाचे संगीत प्रदर्शन प्रदर्शन करणार आहेत काही टीम्स. तर संगीत, सांस्कृतिक, डान्स, नाट्य उद्या आपल्या इथे आपण एक ट्रेलर लॉन्च करणार आहे, तो देखील कोपरगावमध्ये मुलांनी तयार केलेला पिक्चर आहे, सिनेमा आहे. आणि मालेगाव प्रकरणात एका मुलीवरती झालेला जो अत्याचार आहे तो असा कुठेही होऊ नये यासाठीचा आपल्या कोपरगावातल्या मुलांनी तयार केलेला सिनेमा त्याचा आपण उद्या इथं प्रकाशित करणार आहे. अशा प्रकारे कोपरगाव मधलं जे जे वैभव आहे, आपल्या मुलांमधलं टॅलेंट आहे, आपल्या महिलांमधलं आहे, हे आपण या गोदाकाठच्या चार पाच दिवसामध्ये सादर करणार आहोत. तर आपण नक्कीच सर्वजण त्याचा आनंद घ्या. इथे आल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप आभारी. असंच प्रेम आपण दरवर्षी प्रमाणे गोदाकाठला देत असं राहावं एवढीच मी इथे तुमच्याकडे रिक्वेस्ट खरं तर खूप खूप आभारी आहे. आणि असंच प्रेम आपण आशुतोष दादांवरती करत राहावं एवढीच मी इथे दोन शब्द बोलते. धन्यवाद.